नमो शेतकरी योजनेबद्दल शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये तर GR सुद्धा आलेला, तर GR सुद्धा तुम्हाला इथे दाखवणार आहे, जे की नमो शेतकरी योजनेबद्दल शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर 3 सप्टेंबर 2025 लेटेस्ट GR इथं आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा जो इथं GR इथं आलेला आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता इथं मिळालेला आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही नमोचा हप्तासुद्धा जे काही DBTच्या माध्यमातून 1932.72 कोटीचा जो काही निधी आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं पाठवण्यात येणार आहे. तर आता सन 2023 आणि 24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली. त्या अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी 6,000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6,000 रुपये इथं यामध्ये भर घालण्यात आलेली आहे. त्यानंतर जे की नमो शेतकरी सन्मान निधी योजना, तर बरेच शेतकऱ्यांना आता पहिले हप्ते मिळत होते, त्यानंतर अचानक बंद झालेले आहे. तर अशांनी कशा पद्धतीने सुरू करायची आहे, ज्यांना कोणाला PM किसानची नोंदणी करायची आहे, ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळतो तर तेच शेतकरी नमोसाठी सुद्धा पात्र आहेत. त्यानंतर ही योजना राबवण्यासंदर्भ येथील शासन जे काही मान्यता देण्यात आलेली आहे, तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी जे काही एक राज्यस्तरावर स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता याचा जो काही निधी आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या जे काही PM किसानचे पात्र शेतकरी आहेत, तर आता जे काही उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे. व तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व तुम्हाला PM किसानचा हप्ता जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला PM किसानचा हप्ता मिळालेला नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने तक्रार करून तुम्ही PM किसानचा हप्ता मिळवू शकता. तर PM किसानचे पात्र शेतकरी कोण, नमोचे कोण, यादी कशा पद्धतीने पाहायची आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा.